काणकोणाक सद्या जे एस आय आरचे काम म्हणटा पळय ते कशें कितें चल्लां आनी एस आर म्हणजे कितें एस आय आर म्हळ्यार स्पेशल इंटेन्सीव रिविजन आतां ते आमचो न्ही रोल आसा पळय न्ही ते आमी प्युरिफाय करता आनी तेणी डोर टू डोर म्हाजे बी एल ओ वचून न्ही एवरी फॉर्म वोटर्स न्ही आमी वेरीफाय करता सो आमकां न्ही आमचे टोटल वोटर्स न्ही आमचे थर्टी फोर थावजंड सिक्स ट्वेंटी टू काणकोण कॉन्स्टिट्युन्सी जे गोंयांत हायस्ट वोटर आसा थर्टी फोर थाऊसंड सिक्स ट्वेंटी टू आणि आम्हाला फिफ्टी नाईन बूथ आसा टोटल फिफ्टी नाईन बूथ सो स्पेशल समरी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन येतात एस आर आर आम्ही नी एन्युमिनेशन आमचे फॉर्म आसता ते ऑलरेडी तुझ्या नाव आणि डिटेल्स आसता सो तो आता तो एक्झिस्टींग आसा कोण एक्सपायर्ड झाला कोण हा रवला कोण शिफ्ट झाला हजाली कळपनी सगळी फॉर्मांनी हंड्रेड पर्संट परसंटी प्रत्येक वोटर्सां आम्ही डिस्ट्रीब्यूट केला आता हंड्रेड पर्सेंट म्हणजे अजो तसं नाही की ते का म्हणलं त्या घराडे त्या हो, थोडे घराची लॉक असतात पण आमचं म्हणणे किती की त्या घराडे ते असा त्याचे फॉर्म त्याच्या घरात पावले आणि आम्ही ती पंचनामा कोण ड्रॉ केला वी आर कन्सिडर डॅडी फॉर्म त्या ते, ते, ते पावले आता आमच्या काणकोणचे चडशे लोक भायर रावता सो ह्या लोकांक मातशे डिफिकल्ट जातले की तेमकां फॉर्मा मेळ्ळी का ना ती ते बी मातशे घराडेन वेरीफाय करचे नाजाल्यार तेमच्या आमच्या प्रत्येक पार्टाक आमचो बी एल आसतलो ते बी एल तुम्ही कॉन्टेक्ट करच व आय आर असा तो चार नोव्हेंबर टू चार डिसेंबर म्हणजे चलता आता आम्ही ऑलरेडी किती काम म्हणल्यार आम्ही सेव्हन्टी थाउजंड फोर नायन्टी टू आमचे बी डिजिटायज झाले ऑलरेडी आम्ही आता पंचवीस हजार फॉर्मां घेतला जी थर्टी फोर थाउजंड सिक्स ट्वेंटी टू आमी ई एफ दिल्ली ती ऑलरेडी आमी कलेक्शन आसा पळय ती ट्वेंटी फायव थाऊझंड आमची जाली सो तुतले आम्ही सगळी डिजिटायज केली म्हणजे त्याचे डिटेल्स रेकॉर्ड घेऊन ते सगळं बरोवपाचे असा तर ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट कवर झाले सो हा म्हणना की हे आतां आमचे कलेक्शन असा ते हंड्रेड पर्सेंट जातले कित्याक थोडे वोटर्स असा ते डेड झाले असतले जाल्यार ते परमनंटली शिफ्टेड जाले असतले सो so असे कोणी कोणी चुकून कोणाक तर असे असा कोणी कोणी मडगांव रावता पणजी रावता काणकोणचे चडशे लोक कामा भायर आसता तेंचे सेकेंड होम मडगांव आसता ते बी मातशे -ok वेरीफाय करचे जाल्यार आमचो हांगा एक हेल्प डेस्क आसा तजो नंबर आन टू सवेन टू जीरो वन एट सिक्स थ्री रिपीट करता नाइन टू नंबर फाइव वन एट सिक थ्री ह्या नंबर हेल्प डेस्क आ नंबर तुम्हें कॉन्टेक्ट करू शकता ना जोर मजो नंबर आ डायरेक्टली नान सिक्स फोर सिक्स टू ट्रिपल ना हाय क्वेरी वॉट इज एस आय आर फॉर्म असे डिफिकल्टीज यू कॅन डायरेक्टली एप्रोच मी ऑर कॉन्टेक्ट मी आणि दुसरे सांगायचे म्हणजे माझा एक रिक्वेस्ट जे जे कोण जाण एस आय आरचे मी ह्या लोकांना पब्लिसिटी दिवची आता पळल्याकडे जे पण कलेक्शन फॉर्म जे विलेज पंचायतींनी आम्हाला मेक्झिमम रिस्पॉन्स मिळत पण म्युन्सिपल्टीक पहिलेकडे आता लोक जाग्यार असं टायमार मेळना सो so, हांव लोकांक मातसो रिक्वेस्ट करता माची जी पब्लिसिटी आणि मोर करून लोकांक मातशें अवेरनेस ही दिवची आणि मिडियाकूय हा रिक्वेस्ट करता की तेजी पब्लिसिटी दिवची सर पंचायतीकडे मुखार सांगता बरो क्वेश्चन केलो प्रत्येक पंचायतीत आम्ही हेल्थ डेस्क पंचायत सेक्रेटरीकडे ऑलरेडी ट्रेनिंग दिल्ली आसा इवन तुम्ही हंगात ना प्रत्येक पंचायतीक पंचायत सेक्रेटरीक आम्ही त्या ट्रेन केला असा वॉट इज एसआयआर एन्युमिरेशन फॉर्म म्हणा कसे ते भरप कसे ते सगळं ट्रेन केलं असा ते जाल्यार तेमी एप्रोच एव्हरी पंचायतीच्याच मेळपाक मेळपास सिमिलरली प्रत्येक बी एल ए ते पॉलिटिकल पार्टीचे आसा ते एप्रोच करून तुमच्यांनी हे जाता